नमस्कार, मराठी शाळा स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. चालू घडामोडी जानेवारी 2024 या व्हिडिओ सिरीजमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण 5 महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक पहिला, CISF म्हणजेच सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्सच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नीना सिंग. नीना सिंग यांची पहिल्या महासंचालक म्हणून CISFमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी ही आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जनरल मनोज नरवणे. जनरल मनोज नरवणे यांनी फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी ही आत्मचरित्र लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणत्या देशाने ब्रिक्समध्ये सामील न होण्याची घोषणा केली आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अर्जेंटिना. दक्षिण अमेरिका खंडातील अर्जेंटिना या देशाने ब्रिक्समध्ये सामील न होण्याची घोषणा नुकतीच केलेली आहे. प्रश्न क्रमांक 4, डेझर्ट सायक्लोन हा संयुक्त लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये केला जातो? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, संयुक्त अरब अमिराती. प्रश्न क्रमांक 5, महर्षी वाल्मिकी विमानतळाचे उद्घाटन नुकतेच कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमधील अयोध्या या ठिकाणी महर्षी वाल्मिकी विमानतळाचे उद्घाटन नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. तर आज या व्हिडिओमध्ये इतकेच. धन्यवाद.